मेंढपाळ नितीन वाघमोडे यांच्यावर दुःखाचा डोंगर. आज दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मेंढपाळ नितीन वाघमोडे टाकळी चे रहिवासी आहेत. सध्या त्यांच्या मेंढराचा कळप बोलवाड, तालुका मिरज येथे शेतकरी श्रीमती हेमलता सर्जेराव पाटील यांच्या शेतात बसावयास आहे. आज पहाटेच्या सुमारास लांडगा सदृश्य वन्य प्राण्याने हल्ला केला. यामध्ये नितीन वाघमोडे यांची अकरा मेंढराची पिलं ठार झाली व तीन पिले बेपत्ता झाली आहेत. सदर घटनेची माहिती मेंढपाळ नितीन वाघमोडे यांनी सकाळी आठ वाजता ही बातमी यशवंत क्रांती सेनेचे सांगली जिल्हाध्यक्ष राहुल चौगुले यांना दिली. राहुल चौगुले यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन संबंधित वन अधिकारी व मिरज तालुका पशुधन अधिकारी यांना कळवले व घटनास्थळी बोलावून घेतले. वन विभागाचे वनक्षेत्रपाल सोनवणे साहेब, वनपाल भोरे साहेब, वनरक्षक पठाण मॅडम, सोनवणे साहेब, पशुधन अधिकारी मिरज, यशवंत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल चौगुले यांनी घटनास्थळी माहिती घेऊन पंचनामा केला.
नमस्कार, मी राहुल शिवाजी चौगुले बेडग, यशवंत क्रांती संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे. आज पहाटे आमच्या गावाजवळचं टाकळी गावातील मेंढपाळ बांधव नितीन वाघमोडे यांनी आम्हाला फोन केला की आमच्या मेंढराच्या कळपावर लांडगा सदृश प्राण्याने हल्ला केलेला आहे. आम्हाला जसं कळालं तसं आम्ही तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व संबंधित वन अधिकारी तसेच पशुसंवर्धन अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं. त्यांनीसुद्धा चांगला प्रतिसाद दिला. सर्व जे मयत झालेले आहेत मेंढरं त्यांचा पंचनामा व पी एम त्यांनी केला व जी काय नुकसान भरपाई झाली आहे ती वन विभागाकडून आम्हाला नुकसान भरपाई देतो असे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आश्वस्त केलेले आहे.
नितीन शिवाजी वाघमोडे, टाकळीतील धनगर असून माझ्या रात्री बारा ते एक दरम्यान मेंढराच्या कळपावर लांडग्याने हल्ला केल्यानंतर आम्हाला पहाटेच्या दरम्यान कळाल्यानंतर आम्ही बेडगीच्या यशवंत क्रांती सेनेचे संघटनेचे अध्यक्ष राहुल चौगुले यांना संपर्क साधला. त्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना परत पशुसंवर्धनाच्या अधिकाऱ्यांना घेऊन पंचनामा करून चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन आमचा मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.